अतुलनं केलं आईवडिलाच्या कष्टाचं सोनं, एम पी एस सी परीक्षेत मिळवलं घवघवीत यश, मंत्रालय सहाय्यक पदासाठी झाली निवड. किसरूळ तालुका पन्हाळा येथील अतुल सुभाष सावंत या सत्तावीस वर्षाच्या तरुणाने अत्यंत खडतर परिस्थितीत एम पी एस सी परीक्षेत घवघवीत यश मिळवत आईवडिलाच्या कष्टाचं सोनं केलं. अभ्यासातील सातत्य, सकारात्मक दृष्टिकोन व आईवडिलांचा आशीर्वाद हेच माझ्या यशाचं गमक असल्याचे अतुल यांनी जांभळी कासारी न्यूजशी बोलताना सांगितले. नमस्कार, जांभळी कासारी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण अ, ग्रामीण भागातील एका त- तरुणाने खडतर परिस्थितीमध्ये एम पी सी या परीक्षेमध्ये घवघवीत असे यश मिळवलेले आहे. आज आपण त्याची मुलाखत घेणार आहोत. अ, नमस्कार, आपलं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आपलं थोडक्यात आपला परिचय सांगा.
तर अ, माझे नाव अतुल सुभाष सावंत. मी अ, किसरूळ गावचा रहिवासी आणि अ, माझं शिक्षण इथूनच झालं. प्राथमिक शिक्षण हे विद्यामंदिर किसरूळ या शाळेमधून झालं. तसेच अ, माझं माध्यमिक शिक्षण हे वारणा विद्यालय वारणानगरमधून झालं आणि जे आपले अ, कॉलेजचे जे शिक्षण होतं सायन्सचं, ते डी सी नरके कॉलेज कुडेत्रेमधून झालं. अ, त्याच्यानंतर मी दोन हजार सोळा साली बी एस सी ॲग्रिकल्चरसाठी कडेगावमध्ये अ, म्हणजे ॲप्लिकेशन केलं. कडेगावमध्ये मी चार वर्ष डिग्री केली बी एस सी ॲग्रिकल्चरची आणि अ, मार्च दोन हजार वीसमध्ये मी डिग्री पासआउट झालो. अ, त्याच्यानंतर कोरोनाचा पिरियड असल्यामुळे अ, थोडं म्हणजे जीवन हे सगळं नॉर्मली चालू होतं आणि त्याच्यामध्ये मी म्हणजे एम पी सी करायचे माझ्या डोक्यात विचार होता डिग्रीपासून आणि खरं इम्प्लिमेंटेशन माझं दोन हजार एकवीसपासून झालं. तर अ, मी माझ्या अभ्यासाची सुरुवात अ, प्रामुख्याने इथेच विद्यामंदिर किसरूळ.
काय अभ्यासाची मेथड कशी राहिली आपण सध्या काय?
अ, सध्या म्हटलं तर मी अ, ज्यावेळी सुरुवात केली अ, त्यावेळी तर अ, आपला जो आयोगाचा सिलेबस आहे, म्हणजे अ, जो परीक्षेसाठी ग्राह्य मानला जातो तो आणि प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स, त्याचं ॲनालिसिस करून सुरुवात केली. अ, मध्ये सुरुवात माझी विद्यामंदिर किसरूळमधून झाली. अ, त्यासाठी मग मला परमिशन भेटले आपले राम पाटील सरांच्याकडून, त्यांचा पण मी आभारी राहणार आहे, कारण त्यांच्यामुळे मला इथं अभ्यास करण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर मी अ, पुढील अ, अभ्यास करण्यासाठी अ, कोल्हापूरमध्ये प्रवेश घेतला. तिथं लायब्ररी जॉईन केली, स्वराज्य अभ्यासिका. तिथे आमचे लायब्ररीचे ओनर अनिल सर यांचं सहकार्य मला लाभलं. त्यानंतर तिथं अभ्यास चालू करून मी अ, बऱ्यापैकी बऱ्याच परीक्षा एम पी सीमधून दिल्या. मग त्यामध्ये काही परीक्षा मी थोड्या मार्कानं डिस्क्वालिफाय झालो. मग त्यामध्ये पी एस आयची एक्झाम मेन्समधून मी अ, अवघ्या दीड मार्कानं बाहेर पडलो. त्याच्यानंतर पुन्हा फूड सेफ्टी कमिशनरची मेन्स प्रिलिम्स मी पुण्याला दिली, मेन्स मुंबईला झाली रिटर्नमध्ये. त्यामध्ये देखील मी फायनल कट ऑफ जो राहतो इंटरव्ह्यूचा तो चार मार्काने क्लिअर करू शकलो नाही, कारण त्यामध्ये मी ॲडव्हान्स कुठलाही क्लास घेतला नव्हता. मी स्वतःच्या बेसिसवर तिथं गेलो होतो आणि रिटर्न पेपर असल्यामुळे पहिल्यांदाच रिटर्न होता, त्यामुळे तो माझ्या हातून घडलं नाही. पण त्याचं मला शल्य नाही, पण मी पुन्हा ती परीक्षा क्रॅक करू शकतो याचं मला म्हणजे अ, विश्वास आहे.
आता सध्या एम पी एस सी आपण पास झालाय, पुढले आपले ध्येय काय आहे का?
हा, पुढलं ध्येय म्हणजे हे आता जी मला पोस्ट मिळाली मंत्रालय सहाय्यक, ह्या पोस्टवर मी म्हणजे अ, स्तब्ध राहणार नाही किंवा इथंच अ, थांबणार नाही. तर इथून पुढं मला क्लास वन पोस्ट कशी भेटेल यासाठी मी प्रयत्न करणार आणि ती क्लास वन भेटल्याशिवाय मी माझं अ, माझे जे माझे कष्ट आहे किंवा माझे जे एम पी एस सी करण्याचे ध्येय आहे ते मी काही थांबवणार नाही.
आपला आपण ज्या अभ्यासास सुरुवात केली ते आतापर्यंत यश यामधला जो प्रवास आहे या दरम्यान आपल्या यशाचा जी मोलाची ज्यांनी आपल्याला साथ दिली त्यांचं काय प्रामाणिक कोणाची नावं घ्या घ्याल किंवा यश कोणाला आपण ते हे करताय?
हां, प्रामुख्याने माझे यश म्हणजे माझे आई वडील, त्यांना मी समर्पित करतो, कारण त्यांनी लहानपणापासून माझ्या जडणघडणीमध्ये मोलाचं सहकार्य त्यांनी माझ्यासाठी दिलेलं आहे आणि लहानपणापासून त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने म्हणजे शिक्षण कसं शिकवता येईल, चांगलं शिकता येईल याचा आम्हाला बाळकडू दिलेलं आहे. आणि आणि कशा पद्धतीने आपल्याला समाजात वावरताना कशा पद्धतीचं शिक्षण आपल्याला घ्यायला पाहिजे, आपली नैतिकता कशी राहिली पाहिजे, या गोष्टीची म्हणजे शिकवण म्हणजे जे संस्कार असतात ते आम्हाला माझ्या आईवडिलांकडून मिळाले. म्हणजे प्रत्येक स्टेजला परीक्षा ज्या म्हणजे आता हे एम पी एस सी करत असताना देखील आमच्या पोस्टमध्ये तीन स्टेजेस होते. म्हणजे प्रामुख्याने पूर्व परीक्षा असेल, पूर्व क्लिअर केल्यानंतर मुख्य परीक्षा, मुख्य क्लिअर केल्यानंतर मंत्रालयातर्फे होणारे स्किल टेस्ट, या तीन टप्पे पार करून जो सिलेक्टेड कॅन्डिडेट असतो त्याची निवड केली जाते. मग प्रत्येक वेळी माझ्या आईवडिलांनी मला साथ दिली. मग ती स्किल टेस्टसाठी आम्ही मुंबईला जायचं असो, मुख्यसाठी पुण्याला जायचं असो, त्या त्यावेळी आईवडिलांनी माझी साथ दिली. ते तिथपर्यंत येण्याचा त्यांनी मानस ठेवला, तिथे येऊन मला भक्कमपणे आधार दिला आणि त्यांच्याच म्हणजे मानसिक आधारामुळे मी आतापर्यंत इथपर्यंत घडलो, कारण माणसाला आधार असल्याशिवाय या गोष्टी होणं अशक्य आहे.
आता सध्या स्पर्धा परीक्षेत बहुतांशी विद्यार्थी अभ्यास म्हणजे परीक्षा देत असतात, तर काही वेळा यश मिळत नाही. असे अपयश जे काही मुलांना ते त्या डिप्रेशनमध्ये बी मुलं जातात.
बरोबर.
काय यश खेचण्यासाठी काय तुम्ही सल्ला द्याल मुलांना?
माझं एकच म्हणणं आहे की बाबा आपल्या समाजात आपण जगताना दोन प्रकारची माणसं आपल्याला भेटतात. एक असतात इंट्रोवर्ट आणि दुसरे असतात एक्स्ट्रोवर्ट. इंट्रोवर्ट व्यक्ती कधीही व्यक्त होत नाही, म्हणजे स्वतःच्या जे काय विचार असतील किंवा स्वतःच्यामध्ये आपण काय बाबा आपल्याला कसल्या पद्धतीचं टेन्शन हे कोणालाही सांगत नाही. मग ती माणसं आतूनच म्हणजे स्वतःला खात असतात. आणि जे एक्स्ट्रोवर्ट असतात, एक्स्ट्रोवर्ट म्हणजे काय की बाबा कुठलंही टेन्शन असो, माझ्या मित्राला मी सांगणार, माझ्या आईवडिलांना सांगणार बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, मग आपल्याला ते सोल्युशन मिळू शकते बाबा काय करायला पाहिजे. म्हणजे आपल्याला एक्स्ट्रोवर्ट माणसांना काय फायदा होणार किंवा आपल्याला म्हणजे डिप्रेशनमध्ये जाण्याची जी प्रोसेस ती होणार नाही किंवा सुसाईडसारखा विचार येणार नाही. तर माणसानं बोलतं राहिलं पाहिजे, म्हणजे जो कोणी व्यक्ती नवीन येईल त्याच्यासोबत बोलतं राहिलं पाहिजे, विचारांची देवाणघेवाण केली पाहिजे, तर आपल्या डोक्यातले ते विचार कमी होतात आणि त्यांचे चांगले विचार, पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये येतात. आणि ह्या गोष्टी डिप्रेशन ह्या म्हणजे येऊच शकत नाही. म्हणजे डिप्रेशनवर बेस्ट मेडिसिन आहे म्हणजे तुम्ही बोलतं राहणे. म्हणजे हे सायकोलॉजी पण ते सांगते की जेवढं तुम्ही एक्स्ट्रोवर्ट राहाल तेवढं तुम्ही चांगल्याने आनंदानं जगाल.
आज आपण एम पी एस सी मध्ये जे आपण यश प्राप्त केले त्याबद्दल जांभळी कासारी न्यूजच्या परिवारामार्फत आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, तसंच आपल्या भावी कार्यास शुभेच्छा. तुमचा मुलगा आज एम पी एस सी मध्ये पास झाला आहे, काय तुमच्या आई म्हणून काय भावना आहेत?
म्हणजे मला आतून खूप आन आनंद झाला आहे आणि माझ्या मुलग्यानं ह्या पोस्टवर राहून अ, म्हणजे हे काम करून पुढची पण त्यानं पोस्ट ए ए वर्गाची पोस्ट मिळावी अशी माझी खूप इच्छा आहे.
आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. बातम्या इतर.